pankaja munde आता नवीन पक्ष काढणार, काय सांगता? आता तर त्यांना मंत्रीपद पण दिलंय की, तरी हे काय नवीन? आता काही खरं नाहीये. वंजारी वर्सेस मराठा ही दरी वाढेल की काय? आता बीडच्या राजकारणाचं काय होणार? या व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला असे कित्येक प्रश्न पडले असतील तर थांबा, कारण pankaja munde नवीन पक्ष काढतील याबद्दलची एक हिंट खुद्द chhagan bhujbal यांनी दिले. पण भुजबळ असं का म्हणाले असतील? यामागं नेमकी पार्श्वभूमी आहे तरी काय? आणि खरोखरच pankaja munde नवीन पक्ष काढू शकतात का? आणि त्यांनी नवीन पक्ष काढला तर त्याला लोकांचा कसा प्रतिसाद मिळेल आणि त्याचा त्यांच्या राजकीय जीवनावर काय परिणाम होईल? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर नाशिकमध्ये एका कार्यक्रमात बोलत असताना पर्यावरण मंत्री pankaja munde chhagan bhujbal यांच्यासह अन्य काही मान्यवरांच्या उपस्थितीत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी pankaja munde यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कित्येक आठवणींना उजाळा दिला. तेव्हा त्या म्हणाल्या की मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा साठा केला तर एक वेगळा पक्ष उभा राहील. गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये वेगळा पक्ष उभा करण्याची ताकद आणि तितकी संख्या आहे. गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणारे आणि पर्यायानं माझ्यावर प्रेम करणारे हे सर्व लोक केवळ गोपीनाथ मुंडे यांची मुलगी म्हणून माझ्याशी जोडले गेले नाहीयेत. लोक गुणांचा वारसा स्वीकारतात, गुणांवर प्रेम करतात, हे pankaja munde भाषणादरम्यान बोलताना म्हणाल्या. त्यानंतर याच विषयाला धरून छगन भुजबळांनी गोपीनाथ मुंडे यांच्यासोबतच्या एका जुन्या किस्स्याची आठवण करून दिली. ही गोष्ट साधारण 2002ची. chhagan bhujbal राज्याचे उपमुख्यमंत्री होते तेव्हा गोपीनाथ मुंडे त्यांच्याकडे आले आणि भुजबळांच्या पुढे एक नवीन पक्ष स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडला. तेव्हा त्यांनी chhagan bhujbal, गणपतराव देशमुख, आठवले यांना सोबत घेऊन पक्ष स्थापन करू असं सुचवलं आणि हा पक्ष जर स्थापन झाला तर त्याचा चांगला परिणाम होईल असा विश्वासही व्यक्त केला. मात्र त्यासाठी भुजबळांना राजीनामा द्यावा लागला असता. पण कालांतरानं गोपीनाथ मुंडेंनी तो विषय सोडून दिला. भाजपच्या कामात स्वतःला वाहून घेतलं. आता हा तर झाला जुना किस्सा, पण या किस्स्याबद्दल बोलताना भुजबळ म्हणाले की पंकजाताई म्हणतात त्याप्रमाणे तो मोठाही पक्ष असू शकेल, पण माझं म्हणणं आहे की एका समाजावर पक्ष काढणं आणि त्यामध्ये यश मिळवणं हे कितपत यशदायी आहे याची मला कल्पना नाहीये. त्यामुळं या गोष्टीचा एकदा pankaja munde यांनी नक्कीच परिपूर्ण विचार करायला हवा आणि मग काय तो निर्णय घ्यावा. तसं पाहायला गेलं तर pankaja munde यांचा नवीन पक्षाबद्दल चर्चा होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी देखील संजय राऊत यांनी पंकजा मुंडेंना नवीन पक्ष स्थापन करण्याचा सल्ला दिला होता. तेव्हाही त्या खरंच नवा पक्ष स्थापन करतील की काय अशा चर्चांना उधाण आलं होतं. शिवाय 2019 ते 2024 या कालावधीत pankaja munde यांची भारतीय जनता पक्षाकडून कित्येकदा हेटाळणी देखील झाली होती. कित्येकदा त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. तेव्हा देखील त्या भाजप सोडून आपला स्वतंत्र पक्ष स्थापन करतील अशा चर्चा रंगल्या होत्या. खरं तर पंकजा मुंडे यांच्या पाठीशी अख्खा वंजारी समाज आहे. गोपीनाथ मुंडे यांचा वारसा आहे. गोपीनाथ मुंडे यांनी आपली अख्खी हयात वंजारी समाजाच्या कल्याणासाठी घातली. त्यामुळं पंकजा मुंडे यांनी ठरवलं तर त्या नक्कीच एक नवा पक्ष स्थापन करतील अशा लोकांमध्ये कायम चर्चा सुरू असतात. मात्र केवळ एका जातीच्या आधारावर एक पक्ष स्थापन करणं खरोखर शक्य आहे का? आणि जरी तो स्थापन केला तरी त्याचा समाजावर काय परिणाम होईल याचाही एकदा थोडक्यात आढावा घेतला तर असं जाणवतं की कोणत्याही एका विशिष्ट जातीच्या आधारावर राज्यात राजकीय पक्ष स्थापन करता येतो अशी यापूर्वी राज्यात कित्येक उदाहरणं आहेत. मात्र जर केवळ जातीय पाठबळाच्या आधारावर एखादा पक्ष स्थापन झाला तर तो पक्ष केवळ त्या एका विशिष्ट जातीपुरताच मर्यादित राहतो, त्याची राज्यभर व्याप्ती होत नाहीये. शिवाय ज्या राजकीय नेत्यानं तो जातीच्या आधारावरील पक्ष काढलाय तो नेता केवळ त्या जातीसाठीच काम करतो या विचारानं इतर समाज त्या नेतृत्वापासून लांब जातो. त्यामुळंच त्या भागात त्या एका विशिष्ट जातीची लोकसंख्या कमी प्रमाणात आहे तिथं त्या पक्षाला आपलं अस्तित्व निर्माण करता येत नाहीये. त्यामुळे या अशा प्रकारच्या पक्षांची व्याप्ती फारशी वाढतच नाहीये. म्हणूनच एखाद्या विशिष्ट जातीच्या आधारावर राजकीय पक्ष काढणं कितपत फायदेशीर ठरेल याचा काहीच नेम नसतो. आता ही झाली सर्वसाधारण राजकीय आणि सामाजिक परिस्थिती. पण या सगळ्या बाबी बाजूला ठेवून काही राजकीय नेतृत्व आपलं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठीच वेगळा पक्ष काढण्याचा प्रयत्न करतायत. अशाच प्रकारे कित्येक दिवसापासून पंकजा मुंडे देखील आपला स्वतंत्र पक्ष काढतील अशा चर्चा रंगत आहेत. मात्र त्या खरोखरच आपला स्वतंत्र पक्ष स्थापन करतील का याबद्दल अजून त्यांच्याकडून कोणतीही स्पष्टता आलेली नाहीये. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.